मंडळी, हे सर्व पाहत असताना स्टीवन आणि मी चर्चा करत होतो की हे सर्व मोठमोठे ज्या बिल्डिंग्ज आहेत, म्हणजे आपला ताजमहाल आहे किंवा पिरॅमिड्स आहेत किंवा रोमन साम्राज्यामध्ये, ग्रीक साम्राज्यामध्ये जे मोठमोठे महाल आणि मंदिरं बांधली गेली, हे सर्व कसं काय शक्य झालं? माणसाला हे कसं काय शक्य झालं? आता स्टीवन, ह्या पिलरकडे तू जा आणि स्टीवनच्या व्यंगेत मावणार नाही किंवा त्या बाजूने मी गेलो तर आमचे दोघांचे हात कदाचित टेकतील, इतके मोठे हे मार्बलचे पिलर आहेत. हे कसं काय शक्य झालं? तर स्टीवनने एक शक्यता सांगितली. स्टीवन, सांग ना तुझ्या शब्दामध्ये.
म्हणजे खरं असं मी सांगू शकत नाही, पण त्याकाळी गुलामांना वापरलं जायचं आणि गुलामला तेव्हा काही ट्रीटमेंट नव्हती. तो म्हणजे एक आज आपण सांगतोय ना की आज आपल्याकडे JCB आहेत, क्रेन्स आहेत, काही आहे, त्याची आपण एबिलिटी पूर्ण क्षमतेपर्यंत वापरतो. ते तुटून जाईपर्यंत. तसं गुलामांना तुटून जाईपर्यंत वापरलं गेलं असेल. आणि मोठे पिलर काहीही असो, पाठवा गुलाम, अजून लागतील, अजून पाठवा.
केवळ एक संख्या, बाकी त्यांना काही मान नाही.
म्हणजे मला हे नाही इम्पॉसिबल सांगू नका, मोठा दगड आहे, जास्त वापरा, मला तो पाहिजेच येते. तर गुलाम म्हणजे त्यावेळी कसे वापरले असतील त्याची आपल्याला कल्पना येते.
बरोबर. म्हणजे हे सुंदर सुंदर आणि मोठमोठाले मॉन्युमेंट्स आपण बघतो तेव्हा ही शक्यता देखील आपण, शक्यता काय हे काय म्हणतात त्याला, हेच आहे ना, सध्या वस्तुस्थिती, मराठीमध्ये वस्तुस्थिती म्हणतात ना, वस्तुस्थिती आहे ती आणि ती आपल्याला नाकारता येणार नाही. आणि त्या काळी ज्या सर्व गुलामांनी आणि ज्या ज्या माणसांनी बलिदान दिलेलं आहे, काम केलेलं आहे, त्यांना सलाम.
सुपर.